छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज भागातील बकवाल नगर येथे आरोग्य तपासणीच्या नावाखाली महिलांचा अवैधरित्या गर्भपात करणाऱ्या केंद्राचा आरोग्य विभागाच्या पथकानं पर्दाफाश केलाय. या प्रकरणी वाळूज पोलीस ठाण्यात गर्भपात केंद्र चालवणारी आशा कार्यकर्ती हिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय, मात्र ती फरार झाली आहे. याविषयी पोलिसांनी सांगितलं, वाळूज भागातील जोगेश्वरी ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील बकवाल नगर येथे आशा कार्यकर्ती वैशाली जाधव ही स्वतःच्या घरीच सुरभी मदर केअर नावाने अवैध गर्भपात केंद्र चालवत होती. या केंद्रात अवैध गर्भपात केला जात असल्याची माहिती परिसरातील काही नागरिकांना मिळाली. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत सुज्ञ नागरिकांनी हेल्पलाईनद्वारे पुणे येथील आरोग्य विभागात तक्रार केली. नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत पुण्याच्या आरोग्य विभागाने त्याचा अहवाल छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाला पाठवला. अहवाल प्राप्त होताच जिल्हा चिकित्सकांनी याची गोपनीय माहिती गंगापूरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रमेश पवार यांना दिली. त्यानंतर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन डॉक्टर पवार यांनी या विशेष कारवाईसाठी रुग्णालयाचं पथक नियुक्त केलं आणि डॉक्टर पवार यांनी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुदाम लगास तसेच काही पंच घेऊन वाळूज पोलिसांच्या मदतीने संबंधित ठिकाणी सापळा लावून छापा टाकला. दरम्यान संबंधित ठिकाणी आशा कार्यकर्ते जाधव ही महिला स्वतःच्या घरावर सुरभी मदर केअर सेंटर नावाने नामफलक लावून गर्भपात केंद्र चालवत असल्याचं पथकाच्या निदर्शनास आल्याने पथकानं घराची झडती घेतली असता काही साहित्य आणि गोळ्या आढळून आल्या. पथकाने गर्भपातसाठी लागणारं इंजेक्शन, काही औषधासह गर्भपात करण्यासाठी लागणारी किट जप्त केली. या प्रकारानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तर या प्रकरणी आशा कार्यकर्ती वैशाली जाधव विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करतायत. प्रतिनिधी विशाल जोशी, news today 24, Chhatrapati Sambhajinagar.